आरोपीला अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
नमस्कार. आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं आज रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे या महाराष्ट्रामध्ये या भारताला स्वतंत्र मिळून आज 75 वर्ष पूर्ण झालं आणि या 75 वर्षाच्या अनुषंगानं आज महिलाला 50% आरक्षण आहे. या गोष्टी आपण संविधानिक मार्गाने या ठिकाणी पाहतोय, परंतु आज या बीड जिल्ह्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्र नाही देशभर घडतंय, गाजत आहे. का तर खून असेल, महिलावरील अत्याचार असतील, या अनेक प्रकरणाहून हा जिल्हा वादग्रस्त होतोय. आज अख्खा महाराष्ट्र देश, अख्खा महाराष्ट्र आणि भारत देश पाहतोय, कारण हा बीड जिल्हा पण शिवसेनेचा जिल्हा म्हणून पाहतोय. त्या अनुषंगाने आज आपल्या लक्षात येत आहे, गेल्या 4 तारखेला एक गुन्हा घडतोय आणि ती मोठे लहुरी या गावामध्ये घडतोय. आज आपण पाहतोय लहुरी या गावामध्ये हा गुन्हा घडत असताना आज आपण या देशामध्ये आज जर मुक्यावर, पायऱ्यावर, आंधळ्यावर जर अन्याय होत असेल, बलात्कार करण्याचा प्रयत्न होत असेल, तर या महाराष्ट्राला काळिंबा फासणारी घटना या लाहोरीमध्ये घडत आहे. आणि त्याच्या अनुषंगानं त्या पीडितेला न्याय देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आयोजन केलेलं आहे. का 4 तारखेला ही घटना घडली आहे. 4 तारखेपासून या केज पोलीस स्टेशनला या गुन्ह्याचा FIR दाखल आहे आणि त्या FIR FRचा 360/25 यानुसार गुन्हा दाखल असून त्याच्यामध्ये 92 जे भारतीय संविधानिक कलम आहेत, आर्टिकल 92 असेल, आर्टिकल 74 असेल, आर्टिकल 333 असेल, याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. परंतु आम्हाला असं म्हणायचं आहे की गुन्हा दाखल असून देखील 4 तारखेपासून आज तागायतपर्यंत या पोलीस प्रशासनानं ही जी मतिमंद मुलगी आहे, जी बहिरी आहे, जी लंगडी आहे, जी आंधळी आहे, हिच्यावरती अद्यापपर्यंत कुठल्याही पद्धतीचं स्टेटमेंट नोंदवलं गेलं नाही. आणि आम्हाला खरोखर वाटतंय का हे स्टेटमेंट नोंदवलं जात नाही? कारण का जर बहिऱ्यावर असा अन्याय होत असेल, आंधळ्यावर अन्याय होत असेल, जर मुक्यावर अन्याय होत असेल, तर धडकी महिला या बीड जिल्ह्यामध्ये सुरक्षित आहे का? आणि हा सुरक्षिततेचा प्रश्न या ठिकाणी आम्हाला भेडसावतोय. म्हणून आमच्या जिल्हाध्यक्षा माननीय प्रियंकाताई कांबळे, प्रियंकाताई लांडगे यांच्या माध्यमातून हा रस्ता रोको बीड जिल्ह्यामध्ये केज या तालुक्यामध्ये घडतोय. दुसरा मुद्दा असा आहे बांधवांनो, बघा की याच केजमध्ये एक गुन्हा घडतोय. 16 वर्षाची जी मुलगी अल्पवयीन आहे आणि त्या मुलीच्या एका गालपाडे नावाच्या व्यक्तीनं जे एका पद्धतीनं अजिंक्य गालपाडे याने तो रेकॉर्डवरील गुन्हेगार वृत्तीचा, गुंड वृत्तीचा हा व्यक्ती असून त्यानं अल्पवयीन मुलीला पूस लावून पळून नेलेला आहे. त्याच्याच घरच्यांनी वेळोवेळी या पोलीस प्रशासनाला सांगितलेलं आहे की त्याचे फोन त्याच्या मुलाला, मित्राला येत आहेत, त्यांच्या नातेवाईकाला येत आहेत, त्यांचा CDR काढा, त्याचे कॉल डिटेल्स काढा आणि त्या आरोपीला तात्काळ अटक करा. मग आज गेल्या अनेक दिवसापासून, जी गेल्या 18 तारखेपासून गेल्या महिन्यातल्या हा गुन्हा दाखल झाला असेल तर पोलीस प्रशासन यामध्ये कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि कुणाला बचवण्याचा प्रयत्न करतोय? आमची या पद्धतीनं या ठिकाणी रास्त मागणी आहे का जर या माध्यमातून जर चार्जशीट या आरोपीला दिरंगाईच्या पद्धतीनं अटक नाही केलं तर त्या आरोपीला चार्जशीट वेळेत दाखल नाही केलं तर त्याचा वकील त्याला बेल मागणार आहे आणि तपासाच्या दिरंगाईमुळं आरोपी मोकाट सुटतात आणि अशा प्रवृत्तीचं गुन्हा या ठिकाणी करण्यासाठी मोकाट आहेत. म्हणून मला सांगायचंय, या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारणारे या देशाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितजी पवार साहेब हे आहेत आणि यांनी खरोखरच आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये काम करत असताना, संसदेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका घेत आहेत. मग या बीड जिल्ह्यामध्ये आपण जर या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं असेल तर या जिल्ह्यामध्ये अशा घटना का घडतायत? मग आपला या ठिकाणी खरोखरच लक्ष आहे का आणि आपण या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलंय का, हा जनतेला तुम्हाला आम्हाला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मला आज सांगायचंय, बीड जिल्ह्याच्या महिला सुरक्षित करायच्या असतील, बीड जिल्ह्याच्या महिलेला संरक्षण द्यायचं असेल तर मी माननीय येथील पोलीस प्रशासन असेल, माननीय या तालुक्याचे DYSP असतील, यांना विनंती करतो की आपण जाती स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि तात्काळ आरोपीला अटक करावं, अशी मी या ठिकाणी म्हणून या ठिकाणी आम्ही आमची प्रमुख मागणी घेऊन आलो. या तीन मागण्या आहेत. म्हणून येथील DYSP असतील आणि महाराष्ट्राचे आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि तसेच या राज्याचे गृहमंत्री म्हणून यांना विनंती करतोय की आपण तात्काळ या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि या महाराष्ट्राचा महिला आयोग माननीय रुपालीताई चाकणकर यांनी देखील तात्काळ लक्ष घालून या ठिकाणी न्याय द्यावा, अशी मी या ठिकाणी मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.
पीडितेला न्याय, पीडितेला न्याय
मिळालाच पाहिजे.